हाय हॅलो नमस्कार, मी Priyanka, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ईद स्पेशल मस्त अशी चिकनची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. चला मग अशा एका छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. मस्तपैकी चिकनची रस्सा भाजी बनवतोय, त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ पाण्याने धुवून. आणि मस्त चिकन स्वच्छ पाण्याने धुवून झाल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला गरजेनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं ना की आपल्याला एक 1.5 चमचा हळद टाकायची आहे. हळद थोडीशी एकदम उचलून टाकायची आहे, जे की आळणी रस्सा एकदम परफेक्ट बनेल आपला आणि मस्त कलर दिसेल आणि रश्श्यावरती. आणि आपल्याला आळणी रश्श्यामध्ये मस्त असं लाल मिरची पावडर पण घालायचं आहे, अर्धा ते पाऊण चमचा. आणि इथे मस्त असं मी चोळून घेते याला. आणि हा मसाला जो आहे ना आपण टाकलेला सर्व एकत्र एकजीव या चिकनला लागला पाहिजे एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला छान प्रकारे चिकन चोळून घ्यायचं आहे. मस्त छान चिकन आपलं चोळून झालेलं आहे. पण यामध्ये एक चूक झाली, धनेपूड टाकायची विसरली, तर नंतर मी धनेपूड टाकली आणि मस्त असं धनेपूड टाकून झालं की छान प्रकारे परत एकदा चिकनला मी चोळून घेतलेलं आहे. बघू शकता सर्वत्र एकजीव करून घ्यायचा आहे आणि याला आपण साधारण 5 मिनिटे manidate करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चिकनची आणि रश्श्यासाठी फोडणी द्यायला घेऊयात. तर मी मस्त असं गॅसवरती कुकर तापायला ठेवलं होतं. एक कपभर मी इथे तेल टाकलेलं आहे आणि एक बारीक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि तेलामध्ये टाकून छान असा परतून घ्यायचा आहे कांदा. तुम्हाला हा मस्तपैकी हलवून घ्यायचा आहे कांद्याला. आता कांदा हलवून झाला की त्यामध्ये आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहेत मीठ टाकून. तर मस्त असं लसूण मीठ पण टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये मी आणि छान प्रकारे याला पण मी आता हलवून घेते आहे. बघा याच्यात पण आपल्याला धना पावडर टाकायची आहे. तर धना पावडर टाकून झाली की मस्त परत एकदा तुम्हाला हलवून घ्यायचं आहे. छान आता हलवून झालं की त्यामध्ये 1 चमचाभर मी ते खोबरं पण घातलेलं आहे आणि खोबरं देखील तुम्हाला त्याच प्रमाणामध्ये हलवून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी खोबरं आपलं टाकून झालं आणि मी हलवून पण घेतलं आहे. तर अगदी थोडीशी मी ते बारीक चिरून कोथिंबीर पण घेतलेली आहे, तर कोथिंबीर पण तुम्हाला घालून घ्यायची आहे आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे याला पण देखील तुम्हाला. आणि आपलं आता छान प्रकारे चिकन manidate झालेलं आहे, 5 मिनिटं झालेली आहेत. तर मस्त चिकनला देखील मी आता टाकून घेतलं आहे याच्यामध्ये आणि छान चिकन आपलं manidate झालेलं आहे. साधारण 5 ते 10 मिनिटे तुम्ही manidate करायला ठेवू शकता. आणि छान प्रकारे मी आता ताटली झाकून घेते आणि पाहू शकता तुम्ही आता एक ग्लासभर मी पाणी टाकत आहे ताटलीवरती आणि मस्तपैकी आपलं चिकन आता मस्त शिजायला ठेवूयात आपण. आणि छान प्रकारे चिकनमध्ये पाणी टाकून घेतलं मी आता. आणि चिकनमध्ये पाणी टाकल्याच्या नंतर तुम्हाला चिकन छान प्रकारे थोडंसं शिजू द्यायचं आहे 5 मिनिटे पाणी टाकायच्या अगोदर. आणि छान प्रकारे थोडंसं शिजलं चिकन पाणी टाकायच्या अगोदर की नंतर पाणी टाकायचं आहे तुम्हाला थोडंसं. आणि चिकन मध्ये पाणी टाकून झालं ना की चिकन मध्ये पाणी टाकून झालं की तुम्हाला कुकरचं टोपण लावायचं आहे आणि एक साधारण तुम्हाला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर गॅसवरती कुकर छान प्रकारे ठेवलं आणि याच्या साधारण आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्यात. तर 3 शिट्ट्या झाल्याच्यानंतर तुम्हाला साधारण 5 मिनिटे तुम्हाला असंच ठेवून द्यायचं आहे. आणि 5 मिनिटांनंतर पाहू शकता किती मस्त वाफ निघालेली आहे चिकनमधनं. असं वाटतंय मला तर आळणी रस्सा दिसतच नाही आहे, तर असं वाटतंय भाजीच तयार झाली आहे चिकनची. तर आपण या भाजीला पण नंतर आता वाटण करून फोडणी देणार आहोत. तर मस्त आळणी रस्सा मी माझ्या पद्धतीने शिजवून घेतला आहे. तुम्ही आळणी रस्सा कसा करता हे मला सांगायला अजिबात विसरू नका. तर माझ्याकडे तर मी याच पद्धतीने बनवते. तर आपण मस्तपैकी आता चिकनची भाजी बनवण्यासाठी आपण वाटण तयार करू. त्यासाठी मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कांदा घेतला, खोबरं, थोडे 2-3 काजू आणि टोमॅटो पण घेतलेले आहेत. तर छान प्रकारे मी आता सर्व काही हा मसाला भाजून घेते आहे. सर्व तुमचं जे भाजीची टेस्ट वगैरे आहे ना ते सर्व काही मसाल्यावरतीच अवलंबून आहे. तर तुम्हाला हा मसाला जो आहे ना एकदम खरपूस छान असा भाजून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. बघू शकता दाखवते त्याप्रमाणे ही सर्व काही स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि छान मसाला बारीक वाटून झाला की गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे आणि एक कपभर इथे पण तेल घालायचं आणि वाटून घेतलेला बारीक वाटून घेतलेला मिक्सरमधला मसाला छान प्रकारे याला देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा तुम्हाला लालसर भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. जेवढा तुम्ही मसाला छान भाजाल ना तेवढी भाजी तुमची अफलातून लागणार आहे. तर मस्तपैकी मी आता मसाला याला हलवून घेते. मसाला मस्तपैकी मी हलवून घेत आहे. तर छान प्रकारे बघा असं मी एकजीव करून घेते आहे मसाला. किती मस्त असा मसाला असंच तुम्हाला मी हलवते त्याप्रमाणे सर्व काही स्टेप फॉलो करायच्यात आणि अशीच भाजी बनवायची, एकदम चवदार आणि भन्नाट भाजी होते ना. तर यामध्ये मसाला छान असा हलवून झाला की अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी इथे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि भरपूर सारा मी इथे सुहाना चिकन मसाला घेतलेला आहे.
तर याने पण भाजीला एकदम टेस्ट भयंकर लागते, भारी होते भाजी बरं का. आणि नंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि मस्त असं हे मसाले टाकून छान प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मसाला छान हलवायचा आहे, इथे पण खाली करपणार नाही याची शक्यता घ्यायची आणि मस्त मसाला आपला करपू नये म्हणून आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटलेला आहे की नाही ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचा चौकून मसाला हाताने काढून घ्यायचा आणि तेच पाणी आपण या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. आणि छान मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी आपण टाकलं आहे आणि छान प्रकारे परत एकदा तरी येऊस तर तुम्हाला हा मसाला हलवत राहायचा आहे. तर थोडंसं मसाल्याला हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची, फुल पण केला तरी काही हरकत नाही. तरी येईपर्यंत मस्त अशी आपण तरी काढून घेऊयात आता भाजीला. बघा किती बघताच तोंडाला पाणी सुटते, एवढी भयंकर भारी तरी आलेली नाही याला. आणि भाजी तर एकदम अफलातून होणार आहे. तुम्ही टेस्ट जर विचाराल ना तर अगदी मस्त हॉटेल स्टाईल जशी चिकनची भाजी असते ना त्याचप्रमाणे ही ते टेस्ट झालेली. तर बघू शकता, पाहूनच तुम्हाला कलर पाहूनच समजत असेल की ही चिकनची भाजी किती भारी झाली असणार आहे. आणि बघू शकता छान प्रकारे मी चिकन सर्व काही टाकून घेतलेलं आहे शिजवलेलं आणि परत एकदा याला मी चमच्याच्या मदतीने हलवून घेते. बघा किती मस्त असा कलर पण आलेला आहे आपल्या भाजीला. तुम्ही माझ्या पद्धतीने ही एकदा चिकनची भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला माझी रेसिपी नक्कीच आवडेल आणि खायलाही एकदम जबरदस्त लागते. तर एकदा तुम्ही ट्राय नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका की रेसिपी कशी झाली ते. आणि नंतर थोडंसं पाणी मी वरून टाकलेलं आहे. गरम पाणी शक्यतो भाजीला टाका, नाहीतर तुमची एवढी भाजीची मेहनत घेऊन काहीच उपयोग व्हायचा नाही, कारण तुम्ही एवढी भाजी छान बनवली आणि जर गार पाणी टाकलं ना तर एकदम चव जाईल बरं का भाजीची. तर गरम पाणी शक्यतो भाजीला वापरा, नंतर पण टाकलं थोडं तरी. आणि छान उकळी काढून घेतली आणि वरून कोथिंबीर टाकून घेतली आहे. आणि कोथिंबीर पेरून झाली की मस्त असं गॅस बंद केला. बघू शकता किती छान अशी आपली चिकनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. कधी खायला आणि वाढून घेईल असं झालं आहे. तर बघा, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.